तर जय महाराष्ट्र पोट्टे हो, मले जायचं होतं वावरात. न सायकलीले डबा खोसला आणि जायचा विचार करता. आता वाजले आता दोन आणि बारीक टायराची एमटी काढली आणि खोसला डबा आणि चाललो. आणि मी कोंबडा हरवल्या दर्शीनच वावरात गेलो होतो, कारण की गव्हाले पाणी करायचं होतं. आणि गव्हामध्ये मोटार चालू करून आलो आणि घरून येऊन पाहतो तर का साली मोटार होती बंद.
आणि
मारली बटन आणि पुन्हा केली मोटार चालू. आणि ह्या नदीचं पाणी आमची मोटार खिचते. एवढा गहू लावून आणि ह्या गव्हाले करायचं आहे पाणी, पण उपर गेले का करायचं ते समजत नाही.
पाणी आणि
आणि लाईन तर लाईन साली दिमाग खाताय, काही समजतच नाही. येणं जाणं येणं जाणं करत आहे. मग जाऊन पाहिलं मोटारी पाशी, राहू दे म्हणलं इले अशीच बंद.
मग
आता जा लागते घरी. वाजले होते पाच आणि या चुंगडीत जराशी बडशिंग कापली ना निघलो मी घराकडं. तुम्हाला बी प्रश्न पडला असं व्हिडिओ काऊन नाही टाक साल्या काम धंद्यानं काही फुरसतच भेटत नाही व्हिडिओ टाकायची.
काय सात
कामच काम राहते, इकडे जा ना तिकडे जा. मग घरी येऊन सगळे काम धंदे निपटवले, सगळं जेवण खाऊन बिन केलं. आता तर काही नाही, व्हिडिओ तर चांगला वाटलाच असन, लाईक बी करा आणि शेअर बी करून टाका.
आता थंडी वांडीचे दिवस आहे, बात बोतरी धरा लागते. मग चला बोट्ट.